कुठून बोलतोय म्हणतो?
MS Nanded से बात, नांदेडहून बोलतो भैया.
नांदेडहून बोलतोय. बरं, नाव काय?
शेख अजमत.
शेख अजमत.
अजमत.
अच्छा, काय विषय?
हां, त्यांचं सेमिस्टर MScचं फायनल इयर चालू आहे सायन्स कॉलेजमध्ये.
हं, हं,
थर्ड सेमिस्टर फर्स्ट इयर त्यांचं क्लिअर आहे. सेकंड इयरचं थर्ड सेमिस्टरचं एक्झाम फॉर्म भरला होता मी आणि एक्झाम फॉर्म भरलेलं माझ्याकडे ती पावत्या आहेत, एक्झाम फीस भरलेली पावती आहे.
हं,
यावर्षी काय झालं की युनिव्हर्सिटीला त्यांनी ऑनलाईन केल्यामुळं सर्वांचेच प्रॉब्लेम होऊ लागले हॉल तिकीटसाठी.
हं,
त्यांनी लेटर ते दिला होता, त्यानुसार फॉर्म ते सबमिट झाल्यानंतर त्यांनी कॉलेजमधून लेटर दिलेत. एक्झाम सीट नंबर अवेलेबल नव्हता, तर ज्या ठिकाणी सेंटर आला होता तिथून एक्झाम सीट नंबरसुद्धा दिलेत. आता ते एक्झाम शीटनुसार नंबर घेऊन आम्ही एक्झाम दिलो तिथं ज्या कॉलेजला आलता, समजा पीपल्स कॉलेजला.
हं,
आता फायनल सेमिस्टरचं एक्झाम फॉर्म आलाय भरण्यासाठी, पण यांच्या फायनल सेमिस्टरला यांच्या सोबत जेवढे पण फ्रेंड्स आहेत सर्वांचा रिझल्ट लागला, पण यांचा रिझल्ट आला नाही.
हं. काय प्रॉब्लेम आहे?
तर कॉलेजमध्ये गेलं तर कॉलेजमध्ये म्हणतात युनिव्हर्सिटीला जाऊन भेट द्या. मग युनिव्हर्सिटीला चाललो, युनिव्हर्सिटीला गेल्यानंतर युनिव्हर्सिटी म्हणतात की तुमच्या कॉलेजमधूनच अपडेट आला नाही.
बर.
आणि कॉलेजमध्ये जे पवार सर आहेत, जे अकाउंटंट आहेत, त्यांनी म्हणतात की ते वरतूनच आलं नाही, भरपूर लोकांचे बाकी आहेत, भरपूर स्टुडंट आहेत, वरतूनच आलं नाहीत असं म्हणतात. आता शेवटची आता पुढच्या महिन्यात एप्रिलच्या 15 तारखेपासून यांचं फायनल सेमिस्टरचे एक्झाम आहेत आणि एक्झाम फॉर्म कॉलेजला आलेले आहेत, एक्झाम फीज भरून फोर्थ सेमिस्टरचे सर्वांचे अपडेट झालेले आहेत, पण यांचं झालं नाही.
हं,
आता कॉलेजवाले थर्ड सेमिस्टरचं रिझल्ट देतील तरच मी समोरचं फोर्थ सेमिस्टरचं हे करेल ना, फॉर्म भरेल ना.
हं,
आता यांनी म्हणतात कॉलेजमधून की तुम्ही काय करा, थर्ड सेमिस्टरचेही भरा आणि फोर्थ सेमिस्टरचेही भरा, या सेमिस्टरला तुम्ही पूर्ण ते थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टरचे तुम्ही एक्झाम द्या.
हं, हं,
तर मी म्हटलं मी चुकलो कुठं मला सांगा, किंवा मी एक्झाम दिलो नाही की काय काय प्रॉब्लेम काय आहे मला ते सांगा, किंवा तुम्ही मला लेखी लेटर द्या एखादी, मी जेणेकरून मी युनिव्हर्सिटीला दाखवल की बाबा असं असं झालं होतं, या नंबरचं PRN number आहे आणि त्यांचं हे झालं नाही.
हं, हं,
त्यांनी बोलायलाच तयार नाहीत कॉलेजमध्ये. आता काय करू कसं करू तेच करण्यात चाललंय.
हं, हं, हं.
तर आता येऊन इथं बसून बोलून करून मग दोघा तिघांनी भैया तुमचं नाव घेतलेत की सचिन भैयाला बोल काय काय नाही, त्यांनी सांगतात, त्यांनी कॉलेजमध्ये बोलतील, प्रिन्सिपलला फोन लावून दे, त्यांनी बोलून व्यवस्थितशीर करतात, युनिव्हर्सिटीला बोलतात.
बर.
आता उद्या मी कॉलेजला अजून जाणार आहे. आता त्यांनी काय सांगत नाही, लेटर दिलो त्यांना, सर्व काही दिलो, माझ्याकडे पूर्ण प्रूफ आहेत सचिन भैया, असं नाही की माझ्याकडे नाही.
बर.
मी एक्झाम फीस भरलेली प्रूफ आहे माझ्याकडे, एक्झाम फॉर्म भरलेला. आणि दुसरी एक गोष्ट, त्यांच्याकडे एक्झाम फॉर्मच नाही. कॉलेजमध्ये जे आपण एक्झाम फॉर्म देतो ना भरण्यासाठी, ते कॉलेजमध्ये रेकॉर्डला एक्झाम फॉर्मच नाही. त्यांनी कुठं टाकलीत की काय आहे.
त्यांनी म्हणतात की एक्झाम फॉर्म तुम्ही दिलाच नाही. जेव्हा मी फीज भरलेली एक्झाम फॉर्म एक्झामची जे पावती दाखवलं, जे आपल्या रेकॉर्डला राहते, आपल्याकडे राहते, ते दाखवल्यानंतर म्हणतात त्यांनी हा असेल कुठंतरी, आम्ही चेकअप करून पूर्ण ठेवता, आता जे या लेटरवर तुम्ही एक्झाम द्या. असं झालंय सचिन भाई, काय करावं काय नाही ते काही समजणार झालंय. कारण एक तर डेट पण जवळ जवळ यायली, त्यांनी आज उद्या आज उद्या करायलेत कॉलेजवाले. हॅलो.
एक मिनटं भैया, एक मिनिट, एक मिनिट. हां,
हां हां हां.
काय म्हणत होतो?
तर मी कॉलेजला गेलो होतो आज सुद्धा, त्यांनी अजून म्हणतात की तुम्ही 2 दिवस थांबा.
तुमच्या बायकोचं नाव काय म्हणलो?
शेख नाजमा.
तुमचं?
शेख अजमत.
शेख आझमत. अच्छा, नांदेडमध्ये कुठे असतो?
हां. मी उस्मानगरला राहतो, नांदेडहून एक 22 किलोमीटर दूर गाव आहे सिडकोच्या समोरती, मी तिथं राहतो.
बरं.
हां.
कुठल्या इयरचं रिझल्ट आणले म्हणलं तुमच्या बायकोचं?
थर्ड सेमिस्टरचा.
थर्ड सेमिस्टरचा का? बरं. कॉलेज कुठला?
हां, Science college Nanded.
Science college Nanded का? बरं. तुम्ही जाऊन कुठे कुठे चौकशी केलो?
हां. मी पीपल्स जिथे एक्झाम सेंटर आला होता पीपल्स कॉलेज, तिथं पण गेलो होतो. त्यांनी जे सीट नंबर दिले होते त्यांनी म्हणलेत की आम्ही जनरेट करून टाकलो, आता ते तुमच्या कॉलेजचं काम आहे की वरती पाठवलेत न पाठवलेत, तुम्ही कॉलेजमध्ये जा.
बर.
मग नंतर कॉलेजवाल्यांनी युनिव्हर्सिटीला पाठवले होते नांदेडच्या. तिथं गेलो तर तिथले सर म्हटलेत की ते कॉलेजमध्येच आहे, आमच्याकडे ते काही नाही, कॉलेजवाले जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्हाला काही करता येत नाही, तर काही अपडेट नाही आमच्याकडे. मग परत कॉलेजमध्ये आल्यानंतर त्यांनी काय म्हणतात कॉलेजमध्ये की आम्ही पाठवून दिलं वरती, पण ते भरपूर लोकांचं, भरपूर स्टुडंट आहेत, त्यांचं कोणाचं काही आलं नाही अजून अपडेट. पण यांच्या क्लासमध्ये यांच्यासोबत जेवढे पण स्टुडंट आहेत सर्वांचे रिझल्ट आले भैया, यांचा रिझल्ट आला नाही.
बर.
आता फोर्थ सेमिस्टरचं एक्झाम फॉर्म स्टार्ट झालेत भरणं. आता थर्ड सेमिस्टरचा रिझल्टच आला नाही तर आपण फोर्थ सेमिस्टरचं कसं भरणार एक्झाम?
बरोबर ना.
मग त्यांनी काय म्हणतात की तुम्ही थर्ड सेमिस्टरचं भरून टाका आणि फोर्थ सेमिस्टरचं पण भरून टाका. कोण म्हणतात हे सर म्हणतात तिथं कॉलेजचे अकाउंटंट.
बर. कॉलेजचे.
मी म्हटलं आमचं रिझल्ट आला नाही. आणि ॲक्च्युली मध्ये काय झालं होतं, जेव्हा हॉल तिकीट आला,
मग असं असं भरता येते का? तुम्ही विचारायचं ना.
हां, तर थर्ड सेमिस्टरचं भरता येते, पण थर्ड सेमिस्टरचे टोटल सब्जेक्ट द्यावे लागतात भैया.
मग तेच ना, तुमचे मार्क कमी वगैरे द्यावं लागेल तिथे, बरोबर ना?
हां.
फॉर्म भरताना, सबमिट करताना तिथे तर तुमचा डॉक्युमेंट द्यावं लागेल ना. मग जे अकाउंटंट आहेत ना त्यांना तुम्ही विचारायचं की ह्याचा प्रॉब्लेम येणार नाही का?
तर मी म्हटलं त्यांना तसं अकाउंटंट सरांना, तर त्यांनी काय म्हणतात ते तोपर्यंत तुमचं अपडेट येऊन जाईल आणि अपडेट जर आला तर तुमची जी एक्झाम फीज आम्ही घ्यायलो ते तुम्हाला रिटर्न करतो आणि एवढंच जर असेल तर मग तुम्ही थांबा 2-4 दिवस, 2-4 दिवसानंतर तुम्हाला काहीतरी आम्ही सांगू, होऊन जाईल तुमचं काम, असं म्हणतात.
बर. बर बर
मग माझ्याकडून त्यांनी लेटर ते घेतले होते, मी ते लेटर ते दिलो त्यांना, त्यांनी मागून घेतलेत की असं अशी चूक झाली.
बर.
म्हणजे चूक त्यांनी आमचीच दाखवत आहेत, स्टुडंटकडून चूक झाली त्याच्यामुळं त्यांच्या असे असे प्रश्न आहेत ते वर युनिव्हर्सिटीला आम्ही पाठवतो म्हणून त्यांनी म्हटलेत कॉलेजचे अकाउंटंट.
हं, हं. हं.
आणि ॲक्च्युलीमध्ये हॉल तिकीट जेव्हा आला नाही तेव्हा मी भरपूर त्यांना तिथं बोललो कॉलेजमध्ये. मी म्हटलं तुम्ही भरपूर स्टुडंटला तुम्ही असं का करायलात, कॉलेजची फीज घ्यायला तुम्ही एक्झाम फीज घ्यायलात, पण वेळेवर 10 वाजता पेपर तर त्यांनी हॉल तिकीट आला नाही म्हणून मला लेटर दिलेत भैया त्यांनी 8:45 वाजता.
हं, हं.
हे लेटर तुम्ही सेंटरवरती जा आणि सेंटरवर हे लेटर देऊन तुम्ही एक्झाम फॉर्म द्या, एक्झाम देऊन द्यायला तुम्ही चालत जा, टाइम वेस्ट करू नका.
हं. हं.
आणि एक्झाम ज्या दिवशी आहे त्या दिवशीपर्यंत त्यांनी म्हटलेत हॉल तिकीट यायलेत वरूनच आले नाहीत, हॉल तिकीट यायलेत वरूनच आले नाहीत. आणि असं नाही की माझंच होतं, पण सर्वांचंच इश्यू होतं, पण त्यांच्या वेळेवर हॉल तिकीट आलेत, पण यांचं आमच्या मॅडमचं हॉल तिकीट आला नव्हतं तर त्यांनी लेटर दिले होते.
हं.
आणि माझ्याकडे ती पूर्ण प्रूफ आहेत, मी झेरॉक्स मारून ते ठेवलो.
हं.
आणि जे रेकॉर्डला शाळेमध्ये जे आपण एक्झाम फॉर्म भरलेलं राहतं ते रेकॉर्डला त्यांच्याकडे फॉर्मच नाही ते त्यांनी त्या धिंगाण्यामध्ये
बरं, त्या कॉलेजचे तुम्ही सायन्स कॉलेजच्या प्रिन्सिपलला जाऊन भेटलो का तुम्ही?
प्रिन्सिपल सरांना भेटलो, प्रिन्सिपल सर म्हणतात की सर्वांचेच इश्यू आहेत, अजून भरपूर लोकांचे आले नाहीत, येईल थांबा की, येईल थांबा की, हेच म्हणतात. त्यांनी प्रिन्सिपल सर आज सुद्धा म्हटलेत, आज सुद्धा प्रिन्सिपल सरांना भेटलो मी.
बरं ठीक आहे. प्रिन्सिपल सरांचा नंबर आहे का तुमच्यापाशी?
प्रिन्सिपल सरांचं नाही, मी उद्या डायरेक्टली तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन प्रिन्सिपल सरांना आणि त्या अकाउंटंटला दोघा तिघांनाही बोलू शकतो भैया.
हो, बोलू शकता, बरोबर आहे. आता तुम्हाला माझ्याकडून तुम्हाला मदत हवी, बरोबर?
हो बिलकुल.
आता मला सांगा, त्या कॉलेजमधलं कुठल्या व्यक्तीचं प्राचार्याचा नंबर आहे, प्रिन्सिपलचं काय तिथं अकाउंटंट सरांचा तिथला नंबर आहे जे फॉर्म सबमिट करताना कोणाचा नंबर आहे?
हां त्यांचं आहे ना, त्यांचं अकाउंटंटचं आहे,
बरं बरं, त्यांचं नाव काय?
पवार सर आहेत.
पवार सर. पूर्ण नाव?
त्यांचं पवार सर म्हणूनच मी सेव्ह करतो, रामेश्वर पवार काहीतरी आहे सर.
ठीक आहे, चालते, सांगा त्यांचा नंबर.
नंबर सांगू का?
हो.
एक मिनिट,
हां, सांगा.
एक मिनिट भैया.
हं.
87
87
88
88
27 38 25.
27 38 25.
हां.
Rameshwar Pawar का?
हां.
बरं, आणि तुमचं?
शेख नाजमाचं काय तर मला एवढं विचारा त्यांना, त्या म्हणजे हां.
तुमचं काय नाव ओळखील ना? शेख नाजमा मला ओळखील ना?
हां, ओळखतात.
हॅलो.
बोला की.
Science college Nanded. Pawar sir.
हां, शेख Najma.
बोला की.
Shaikh Nazma.
Shaikh Nazma, हां बोला की.
काय विषय त्यांचं, रिझल्ट आला नाही म्हणते त्यांचं?
रिझल्ट दिले की फर्स्ट इयरचं? फर्स्ट इयरचं दिले की रिझल्ट. हॅलो.
थर्ड सेमिस्टरचा रिझल्ट नाही आला म्हणे त्यांचं.
रिझल्ट, हां, थर्ड सेमचा रिझल्ट काय झालं आहे, एक्झाम फॉर्म भरलं नाही का त्याचं? ऑनलाईन एक्झाम फॉर्म भरलं नाही झालं आणि कॉलेजकडून बी त्यांनी फॉर्म भरलं नाही गेलं, तर विद्यापीठाने पत्र काढलं होतं.
फॉर्म म्हणजे एक्झाम फॉर्म नाही भरलं?
त्यांचं पत्र ऐका की, विद्यापीठाचं पत्र असं निघालं, ते टेक्निकल प्रॉब्लेम आला, MPCLच्या टेक्निकल प्रॉब्लेमवर होता.
ओके, हां.
MPCL technical problem हा पुण्याहून चालते.
बर.
विद्यापीठाच्या लेवलला पण त्याचे फक्त टेक्निशियन तिथं काम करतात 4-5 जणांनी आणि बाकीचे जे मुख्य जे काम चालते ते हेड ऑफिस पुण्याकडनं MPCL tender दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांचं एक्झाम फॉर्म भरला गेलं जात नाही.
ओके.
मग विद्यापीठाने कळलं की बाबा 2 दिवस परीक्षा असताना एक म्हणजे उद्याच पेपर असताना एक पत्र काढला आदल्या दिवशी की ते ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम फॉर्म भरला गेलेला नाही, त्याचे हॉल तिकीट प्राप्त झालं नाही, तर अशा विद्यार्थ्यांचे ज्या ज्या परीक्षा केंद्रावर सब्जेक्ट वाईज दिलेले सेंटर आहे त्या विद्यार्थ्यांच्या त्या परीक्षा केंद्रावर परीक्षा द्यावा आणि त्या परीक्षा केंद्रानं संबंधित विद्यार्थ्यांना त्याच्या सोयीनुसार सीट नंबर तयार करून, म्हणजे परीक्षा केंद्रावर सीट नंबर तयार करून त्याचा निकाल डिक्लेअर करा, असं त्यांचं पत्र काढलं होतं.
ओके. ओके. अच्छा.
त्याप्रमाणे परीक्षा त्यांनी दिली, पण त्याचा रेकॉर्ड जे आहे परीक्षा केंद्राने रेकॉर्ड विद्यापीठाला दिला आहे, पण त्यांचा आणखी त्याच्यात काय म्हणतात त्याला जुळवाजुळव झालं नाही. ते सीट नंबरचं, प्रॅक्टिकलचे मार्क्स, इंटरनलचे मार्क्स आणखी काही जणांचे निकाल पेंडिंगमध्ये असं त्यांचं आहे. म्हणजे सीट नंबर त्यांना फ्रॉड झालेले होते.
ह्याचं म्हणजे ह्याचं मेन मुद्दा इश्यू काय आहे नेमकं?
काहीच इश्यू नाही, टेक्निकल प्रॉब्लेम आहे आणि विद्यापीठाचा आहे.
विद्यापीठाचा प्रॉब्लेम आहे का? मला सांगायचं एक्झाम सर मी काय म्हणतोय पवार सर, एक्झाम फॉर्म न भरता डायरेक्ट एक्झाम घ्यायचं आणि रिझल्ट पण नाही यायचं, त्यामध्ये चुकीचं आहे ना?
विद्यापीठाचा आपला कॉलेजला काहीच ठेवलं नाही. ऐका ना, कॉलेजकडं हा तेच अहो, मी बरेच त्याला माहिती आहे नाजमाचे जे मिस्टर आहेत ना, नाही खंदारचे आहेत ते प्रॉपर.
हां हां.
हा, त्यांना सगळंच माहिती आहे.
बर बर.
हा, त्यांना सगळंच माहिती आहे. त्यांनी बरेच विद्यापीठात जाऊन गेले, नंतर मग त्या कुलगुरूंना भेटलं, नंतर त्या सेंटरला बोललोय, मग त्यांना परीक्षा सेंटर सीट नंबर काय जाणून दिलं, त्या सीट नंबर परीक्षा दिलं, त्याचे रिपोर्ट माझ्याकडे आले. मी तसंच परीक्षा सगळ्यांचे फॉर्म जमा केले, जवळपास 27-28 जणांचे, त्याचे सीट नंबर सगळे विद्यापीठात दिले त्याप्रमाणे. मग ते प्रॅक्टिकलचे सीट नंबरनुसार प्रॅक्टिकल मार्क आले नव्हते. सीट नंबर त्या संबंधित प्रॅक्टिकल विभागाला देऊन, डिपार्टमेंटची काही हेड आहे समजा, त्यांना देऊन तसे मार्क्स विद्यापीठाला पाठवलेले आहेत. पण आणखी त्यांच्या चारही जिल्ह्याचा निकाल जेवढे का PG शिक्षण आहे MPC चालू ते NEPचं आणखी ताळमेळ आज सुद्धा भांडणं करून झाल्या विद्यापीठात अक्षरशः मी भांडणं करून आलो. 6 कॉलेजचा शिंदे सर आणि 5-6 काही तोडगा नाही, एकच नाही.
अच्छा, तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपलचं नाव काय? शिंदे. मग ह्याच्यावर काय तुम्ही वरच्या लोकांना?
या विद्यापीठाला आम्ही पेपरबाजी करायला लावले. विद्यापीठाला जे आहे का नाही, विद्यापीठाचं कारोबार कसं चालतंय हा पहिला केस आहे.
बरं बरं.
एखादं परीक्षा फीस न भरता, एखादं हॉल तिकीट न येता परीक्षेला बसणं आणि त्याचा निकाल पेंडिंग ठेवणं हा पहिली केस आहे.
हं, हं.
आणि मी त्याच्यातला बरेच काय मी तर म्हणतो नांदेड जिल्ह्यातलं म्हणजे विद्यापीठाअंतर्गत चारही जिल्हे, चार जिल्ह्यामधला मी कार्यकारिणी सदस्य म्हणून आहे, पण महाविद्यालय शिक्षक कर्मचारी मी बोलू शकतो, सिनेटच्या हॉलमध्ये पण बोललोय.
ओके ओके. अच्छा,
पण याच्यावर पुढाकार घेऊन कोणी बोलायला तयार नाही. सिनेट मेंबर आहेत विद्यापीठाचे, जेवढ्या काय जबाबदारी ते कोणी नाही. ज्या MKCला जे कामं करणारे लोक आहेत ते डेली वेजेसचे काम आहेत, MKCLचे टेंडर घेतलेले, जबाबदारी त्या मला सांगा, त्याचं जबाबदारी व्यक्ती कोण आहे?
ह्याच्यामध्ये मुलांचं नुकसान होईल ना?
अहो नुकसान कोणाचं, आम्ही तेच म्हणतोय ना.
हं.
विद्यापीठात आता काय मी पत्र काढता, सुट्टी 22 तारखेपर्यंत निकाललं, तुम्ही एक्झाम फॉर्म घ्या म्हणता आणि दुसऱ्या दिवशी आणखी चौथ्या दिवशी एक्झाम फॉर्म पोरं भरायला आले की तुम्ही इश्यू करत नाही. म्हणजे कुठलं आहे परेशान करायचं काम आहे? विद्यापीठ विद्यार्थ्याला सेवा देण्यासाठी काय नुकसान देण्यासाठी हेच कळना गेलं.
हे जरा चुकीचं आहे सर, पूर्ण खूपच मोठी गोष्ट आहे ह्याच्यावरती काय तर मोठं.
ठीक आहे, त्यामुळे तुम्ही काय करा, त्यांना नजमा हे जे आहे नजमाचे मिस्टर आहेत त्यांना त्यांना सांगा व्यवस्थितरित्या जेवढे काय झालं त्याचं तक्रार नोंद करा म्हणा, बाय बाय प्राचार्य थ्रू विथ कुलगुरूवर पाठवायला सांगा.
हां हां हां. हं, हं.
तसं त्या मॅटर पण असेल तुमच्या पद्धतीनं तुम्ही त्या जसं ऐकून गेलं त्याला सांगा.
तुमचं पण काय चुकीचं नाही ह्याच्यामध्ये, तुम्ही पण त्यांचा रूल्स तेवढं पाहिल्यासारखं.
तर आम्ही आमच्याकडे काही रोल नाही.
हां, बरोबर.
आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही जितकं मी तर म्हणालो तुम्हाला सांगलो, चारही जिल्ह्यात जेवढं काय कॉलेज आहे कोणाला विचारा, अग्रेसर आणि सर्वाधिक म्हणजे विद्यार्थ्याच्या बाजूनं रोखठोक बांधणारा मत बांधणारा कोण आहे म्हणजे राम पवार सायन्स कॉलेज नांदेडचा.
हं, हं. त्याच्यामध्ये किती, हॅलो पवार, ह्याच्यामध्ये किती मुलांचे आहेत याच्यामध्ये अंदाजा?
भरपूर आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत. आपल्या कॉलेजच बरं 37-38 विद्यार्थ्यांचे आणि बाकीचे विद्या कॉलेजचे तर भरपूर आहेत, असे M.Com, MA, student, science फॅकल्टीचे.
बापरे. हं, हं, हं. चुकीचं आहे ना, त्या मुलांचं नुकसान, त्यांचं करिअर पण पूर्ण हे ना.
तेच म्हणते आम्ही एकच त्यांना प्रश्न केलाय की ह्या शेमड्या ज्या कार्यकर्ते रेल्वेचे बसले ते MKCला, ह्या शेमड्यांचं बाप कोण आहे, म्हणजे ह्याचा मेन जबाबदारी व्यक्ती कोण आहे विद्यापीठाचा, म्हणजे MKC सांभाळणारा तयारच नाही ना कोणी.
हं. अच्छा अच्छा. हां हां हां.
मग तुम्ही असाल तरी बेजबाबदारी करत असाल तर शिक्षण मुलं शिक्षण शिकायचं का असंच म्हणजे
रामेश्वर पवार सर, या गोष्टीमध्ये तुम्हाला कुठे काय सहकार्य लागेल सांगा, टायगर सामाजिक संघटना तुमच्या सोबत आहे. पण मी काय म्हणतोय, त्या मुलांच्या यांच्या मुलांच्या भीतीवरती ऐकून भविष्यावरती नुकसान होऊ नये.
ठीक आहे, ठीक आहे, स्वाभाविक आम्ही कसं आहे, आम्ही आम्ही कॉपरेट करणार आहेत. आम्ही विद्यार्थ्यांना सहसा म्हणजे आम्ही परवानगी प्राचार्यांच्या परवानगीशिवाय काही करू नये असा आमचा नियम असतोय. पण आम्ही चौकटी राहणं काम तरी पण आम्ही विद्यार्थ्याच्या बाजूनं काही गोष्टी आम्ही सांगतो त्यांना, तुम्ही असं नाही असं करा, थोडं मोबाईलमध्ये राहण्यापेक्षा हॉटेलमध्ये चहा पीत बसण्यापेक्षा थोडं जागृत व्हा. विद्यापीठाची काय होणार पेपरबाजी करायला अगोदर त्याला काहीतरी करा, काय लागत त्याला घेराव झाला हे सुद्धा सांगायला नाही आम्ही.
आता मग कशाचे मार्ग निघणार?
ठीक आहे, हा?
याचा मार्क कसं निघणार सर?
मार्ग एकच आहे त्याला, एकच त्यांना सांगितलं, पोर ऍक्टिव्ह नाही तो, काय सांगायचं आता. आमच्या काळात असं आम्ही ग्रॅज्युएशन केलं, आम्ही पण कॉलेजमध्ये शिकलेलो, पण असं नव्हतं ते.
नाही नाही सर, आहेत पोरं ॲक्टिव्ह आहेत ते.
पोरं निष्काळजीपणा आहे, काय नाही निष्काळजीपणा आहे, दुसरं काही
कसं माहिती आहे का, आपण त्यांना मार्गदर्शन गायडिंग जर दिलं ना तर मुलं करतील. हे मानसिकमध्ये आता तर भरपूर मुलं कसं असतं माहिती आहे सर का पवार सर?
भरपूर दिलं भरपूर. तुम्ही ते त्यांना माहित नाही, त्यांना माहिती नाही. आता जे शेख आहे का नाही नजमाचे मिस्टर, ते माझ्यावरच भांडणं करायला.
हां हां,
अरे ते मेन कुठे ते बघ ना पहिलं. माझ्यावर भांडणं केले त्याने अक्षरशः. त्यांना विचारा त्यांना.
बरं बरं. नाही नाही, कंटाळून केलं असेल सर, मग तुम्ही त्यांच्या जागी राहिला सर तुम्ही.
आणि दुसरी गोष्ट त्यांना वाटलं कंधारमध्ये माझे सगळे पाहुणेच आहेत, पवार कंपनी नगरसेवक दोन.
मी काय म्हणतोय सर, ऐकून घ्या. तुम्ही त्यांच्या गोष्टीवरती तुम्ही एवढं राग येतोय बरोबर, तुम्ही त्यांच्या जागी राहिलो सर.
मी त्याच्यातूनच चाललोय, म्हणून तर विद्यार्थी जास्त काम करतो.
हां
साहेबाच्या समोर मी काम करतो, साहेब म्हणण्याच्या अगोदर विद्यार्थी बाजूला आणतो मी.
बरोबर, ऐकून घ्या. आपल्याला काय तर पळल्याशिवाय आपल्याला काय होत नसतं त्यामध्ये कसं.
नाही नाही नाही, कसं आहे तुम्हाला सांगतो, त्यांना विचारा आणखी, आणि वाटतं तर प्रिन्सिपल सरांना पण विचारा काही गोष्टी.
अच्छा,
हां, आपलं ते वेगळं असतं त्यांचं. आणि हे पत्रकार मंडळी
आता ह्याचा मार्ग कुठून निघेल, कसं करावं लागेल त्यांना सांगा तुम्ही.
काय नाही, विद्यापीठाला तुम्ही काय करा, कुलगुरूंना काय असेल तर तुम्ही संपर्क करा कुलगुरूंना.
तुमच्याकडून काय होणार नाही का तिकडं?
काय भरपूर मी तर कंटाळा होता प्राचार्य सरांना समोर करून काहीतरी करावं लागतं, आक्रमक काहीतरी घेऊन पत्रक आक्रमक म्हणजे काय पत्रकार करणं करावं लागतं, काय परिस्थिती.
ओके ओके, हां हां.
हां, दुसरं काय,
मग सगळे मुले मुलं आहेत नाही, सगळे एकजूट होऊन ग्रुप करून एकजूट करून प्राचार्यासमोर जावं, काय तर दुसरा मार्ग काढावा नाही.
हो तेवढं करावं.
तुमच्याकडून काय आणखी दुसरं काही गायडिंग होती का?
आयडियामध्ये मी जर पत्र तेवढं सांगतो विद्यार्थ्यांना, ते पद्धतीनं करत नाहीत पोरं, हँडल करत नाहीत तेवढे.
अच्छा.
आणि कसं आहे, झोपलेले पोरं आहेत विद्यार्थी आता सध्या. मी तर ह्या भाषेत बोलतो बरं काय, जिवंत असायला पाहिजे.
असं ते 38 मुलं म्हणलं असं 38 मुलं त्यांचं करिअरचं नुकसान आहे भविष्यावर, त्यांच्या पूर्ण भविष्यावरती
नाही नाही, नुकसान आहे पण निकाल उशिरा लागायला ना, थोडं निघतं ते उशीर लागायला.
निघेल ना सर. मग ते नगर सगळं संपल्यानंतर होईल ना ते पूर्ण भविष्य.
बिलकुल बिलकुल. आजच गेलो होतो बऱ्याच आशिष म्हणून आहे 15, त्याला डायरेक्ट संपर्क साधला, बोललो त्यांना.
Okay okay.
आणि एका 4 दिवसात होणार आहे. 21 तारीख वाढून दिली, 22 तारीख होती लास्ट, आम्ही 21 तारीख वाढून घेतलं, तोपर्यंत काढा म्हणलं सगळं निकाल. सध्या विद्यार्थी माझ्याकडे येणार, सगळं तुमच्या विद्यापीठाला येतील म्हणलं. आजच ते सांगून आलं त्यांना, बघू काय म्हणते ते, ठीक आहे. नाही
बघा सर, मी आणखीन त्या मुलांना तुम्हाला वाटलं सगळ्या मुलांना तुमच्याकडे पाठवून देतो.
बिलकुल बिलकुल बिलकुल, पाठवून द्या, पाठवून द्या,
तुमच्याकडून काय सहकार्य होईल ते त्यांना मार्ग गायडिंग द्या त्यांना, बघा मार्ग काढा त्यांना. ठीक आहे.
सांगा, पाठवून द्या, काय problem.
Okay okay sir, okay, thank you.
Okay.
Hello Nawaz,
हां भैया,
जे बोलतात खरं आहे खोटं आहे त्यांचं?
त्यांनी बरोबर बोलायले, त्यांचं काही हे नाही. आणि एक्झामच्या टाईमला, जेव्हा एक्झामच्या टाईमला मला लेटर दे ना.
हे कसं माहिती आहे का, एक बोलता ऐकून घे. तू पण त्यांच्या जागी जर त्या त्या ड्युटीवरती आणि त्यांच्या जागी राहिला असता त्या पोस्टवर ना, तू पण तेच केला असायला असता.
हां.
त्यांच्या वरिष्ठ अधिकारी असतात ना, प्राचार्य म्हणा आणखी त्याचे बॉडी मेंबरवरती, त्यांचं सगळं खेळखंडोबा त्यांचं असतं सगळं.
हो. हो, पण भैया आता याच्यातलं आपल्याला प्रश्न काढायचं म्हणजे माझं कसं आहे, मी जर आता तुमच्यासारखं समजा मी कोणाचा वाईट विचार करत नाही, पहिली गोष्ट माझं ऐकून घ्या तुम्ही.
हो हो, पूर्ण गोष्ट समजून शकतो तुमची भावना मी.
हा, आता समजा तुम्हाला जर कोणाचा कॉन्टॅक्ट आला तर तुम्ही जर मला अजमत तू तिथे जाय असं असं हे आहे, तर माझ्या एका कॉलवर 150 ते 200 पोरं माझ्यासाठी उभं राहतात, कारण माझा साऊंडचा व्यवसाय आहे.
बर बर बर.
माझ्याकडे DJ sound आहेत आणि टोटल मी सांगतो सचिन भैया, सायन्स कॉलेज बंद करायला मला काहीच वेळ लागत नाही. मी तिथं जर बाहेरचे विद्यार्थी.
तुम्ही तसं केलं ना, ऐकून घ्या, तुम्हाला समज ते आपले जे तिथं मुलं शिकणार त्यांच्या भविष्यावरती नुकसान होईल.
हां हां, तेच विचार करायलो मी त्याच्यासाठी.
तुम्ही काय करा, ऐकून घ्या, कायदेशीर कंप्लीट करा, ऐकून घ्या.
हा
तुम्ही डायरेक्ट शिक्षण अधिकारी तिथे जावा,
हो चालते.
जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारीकडे जावा तुम्ही.
हो
तुम्हाला कुठे काय सहकार्य लागेल सांग, तुमच्यासोबत आहे, बिनधास्त मदत मागा.
हां, माझं तेच म्हणणं चाललं की
पण फक्त तुम्ही त्याचं बोललो ना तसं करू नका, म्हणजे तिथल्या मुलांच्या भविष्यावरती नुकसान होईल.
हां हां, मी तेच विचार करायलो आणि भरपूर विद्यार्थी जे परेशान आहेत ना, एवढं परेशान करायले.
आणि एकतर महाराष्ट्रामध्ये सगळं ऐकून घ्या, एकतर महाराष्ट्रामध्ये दंगेचं घर चालू आहे, ते जातपातीवर तुम्हाला माहितीच आहे.
हां हो, माहीत आहे ना.
त्यासाठी कायदेशीर बघा, मी कायदेशीर तुम्हाला मार्ग देतो ते करा. शिक्षण अधिकारी, नंतर collector office, okay.
बिलकुल. Okay
Direct जाऊन ते प्राचार्यावरती सगळ्यांनी डायरेक्ट कंप्लीट करायचं बिंदास.
ओके ओके, काय अडचण नाही.
सगळं ह्यांचं आतरुटे असतं नसताना असताना सगळं एवढं मोठे असताना ते ह्यांनी कसं काय एवढे डायरेक्ट असतं, फॉर्म न भरता डायरेक्ट एक्झामला बसायचं, बरोबर?
हां,
फॉर्म न भरता एक्झामला बसून घेतलीत आणि रिझल्ट पण नाही म्हणलं, कसले ते खेळखंड बसवले त्यामध्ये.
मी तेच म्हणायलो, भरपूर विद्यार्थी आहेत भैया, भरपूर कॉलेजमध्ये एवढं पैशाचं पूर्ण व्यवहार चालू आहे, विद्यार्थ्यांचं बिलकुल पण असं हे नाही. त्याच्यामुळं मला विद्यार्थ्यांसाठी मी जे शांत बसायलो ना, फक्त यांच्याकडे विद्यार्थ्यांकडे बघून किंवा माझीच वाईफ आहे म्हणून मी म्हणणार चाललो तुम्हाला.
तुम्ही काय करा, ऐकून घ्या, नका टेन्शन घेऊ, बिंदास.
हां हां,
म्हणजे तुम्हाला बोललो तुम्हाला आता त्यानुसार तुम्ही बिंदास करा.
हो,
तुम्हाला कुठे काय मदत लागेल सांगा, करू. ठीक आहे, चालेल, ओके ओके
ओके ओके, काय अडचण नाही. हां चला, ओके, thank you.
Okay.